निर्माण करण्यासाठी, उद्योग उभा करण्यासाठी लागणारं कुठून आणणार, या प्रश्नाचं उत्तर शासनाच्याकडून आपल्या समोर अनेक वर्षापासून आहे. पण याच्यामध्ये दुसरा एक सगळ्यात म्हणजे सेटबॅक असा आहे की शासनाच्या असणाऱ्या योजना या सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत पोहोचतच नाही. मग त्या केंद्र शासनाच्या असू देत, राज्य शासनाच्या असू देत, अनेक योजना एवढ्या सोप्या योजना असतात पण त्या जनरली लोकांच्यापर्यंत पोहोचत नाहीत. काही पक्षाचे सामाजिक लेवलचे कार्यकर्ते त्यांच्यापर्यंतच माहीत असतात आणि मग ते स्वतःसाठी खर्च करतात किंवा स्वतःसाठी त्याचा उपयोग करतात किंवा आपल्या नातेवाईकासाठी करतात. पण जो खरा खुरा कार्यकर्ता असतो, सर्वसामान्य कार्यकर्ता असतो किंवा एखादा गरीब कुटुंबातून समजा हॉस्टेलसारख्या ठिकाणी राहून आपलं एज्युकेशन पूर्ण करायला का एखादा कार्यकर्ता असतो, पण आर्थिक परिस्थितीची किंवा आर्थिक कुचंबणेच्या दृष्टिकोनातून फार ससे होलपण होते आणि त्याचा प्रत्यय पाहायला गेलं तर माझ्या गावची लोक सांगतील मी आहे, मी काय मोठ्या कुठल्या घरा घराण्यातला किंवा माझ्या आईबाप कुठल्या बँकेत कामाला होते, कुठे प्रोफेसर होते, काय हाय एज्युकेटेड होते, असा प्रकार नाही. म्हणजे झिरोतून झिरो व्यवस्थेतून आपण ते सगळं धडपडत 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 गेले पंचवीस वीस तीस वर्षाचा कालखंड आपण कसं तर करत आणि त्यातून शिकायला मिळालं प्रचंड. म्हणजे अनेक लोकांना असं भाग्य लागतं की आई वडील चांगल्या ठिकाणी सर्व्हिसला असतात, पैसा बऱ्यापैकी असतो, प्रॉपर्टी घरी असते आणि त्यातून आपल्याला काय तर साध्य करता येतं. पण आमच्या बाबतीत तसा प्रकार नाही. एक प्रचंड गरीब कुटुंबामध्ये मजुरांच्या घरी जन्माला आलेला मुलगा आहे. रखडत करत करत काही करत एज्युकेशन पूर्ण करत आलो. आंबेडकरी चळवळीत आपलं ते बाळकडू जाईल, लहानपणापासूनच येतं आणि मी तब्बल चळवळीमध्ये पूर्णपणे झोकून देऊन.